अहो, तुम्ही काही खर्चाला पैसे नाही पाठवलात.
अगं हो, आहे माझ्या लक्षात. मी नवीन काम शोधण्याचा प्रयत्न करतोय.
हो, मला माहिती आहे.
तू कर ना काहीतरी ॲडजस्ट.
पण हॅलो दादा, अरे ते थोडी पैशांची गरज होती.
अगं, सारखे सारखे किती वेळा पैसे देऊ तुला? माझी पण फॅमिली आहे, माझे पण खर्च आहे.
हो.
नाही, मला नाही जमणार.
अरे तसं नाही.
मम्मी, भूक लागली आहे.
हो बाळा, मी आणते खालून काहीतरी. दादा, ते सामान.
नाही मिळणार. पहिले आधीची उधारी पूर्ण करा, मग सामान मिळेल.
अहो तसं नाही, मी देते तुमचे पैसे.
नाही.
अहो ते सणासुदीला.
अहो, नाही जमणार. तुम्ही आधीची उधारी पूर्ण करा, मगच तुम्हाला सामान मिळेल.
दादा.
अहो, नाही मिळणार बोललो ना सामान.
अहो नाही, पैसे आणलेत मी, तुम्ही द्या सामान.
अचानक कसे काय पैसे आले?
अहो ते लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरलेला ना, त्याचे पैसे आले.
अच्छा, रक्षाबंधन जोरात आहे मग.
हो, देव पावला. तुम्ही सामान द्या ना.
हो.
घरी जाऊन जेवली पाहिजे.